नमस्कार सर्वांना. सगळीकडे सुंदर असं सणाचं वातावरण पसरलेलं आहे. सर्वजण खूप आनंदी आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळीची तयारी जोरदार सुरू आहे. साफसफाई झालेली आहे. आता गोडधोड सुरू झालेला आहे प्रत्येकाच्या घरामध्ये. वसुबारस देखील आता आपण साजरी करणार आहोत. आणि आता त्यानंतर आपल्याला साजरी करायची आहे ती धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस. तर धनतेरस ही धन्वंतरी देवांसाठी आपण करत असतो. तर धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता म्हणून मानली गेलेली आहे. समुद्र मंथनामध्ये जेव्हा 14 रत्ने निघाली तेव्हा पाचवं रत्न हे धन्वंतरी देवता होते. तर शरीर म्हणजे आपलं शरीर देखील आपलं एक धनच आहे. जेव्हा आपलं शरीर सुदृढ असतं तेव्हाच आपण कुठलीही गोष्ट करू शकतो. आपलं शरीर जर स्वास्थ्य असेल तरच आपण प्रत्येक गोष्ट करू शकतो. तर त्याच पद्धतीने शरीर देखील आपलं एक धनच आहे. धन म्हणजे आपण सोनं, चांदी, हिरे, मोती असं समजत असतो, पण यापेक्षा देखील शरीर हे खूप महत्त्वाचं धन आहे. तर या धनतेरसच्या दिवशी आपण यमदीप दान करत असतो. कोणी चांदी अशा वस्तू देखील खरेदी करत असतं, ज्याच्या त्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार असतं. कोणी गाडी विकत घेतं, कोणी घर विकत घेतं, कोणी घरामध्ये गृहप्रवेश करत असतं, अशा पद्धतीने. तर प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार असतं. जे खूप आर्थिक परिस्थितीने खूप जास्त श्रीमंत आहेत ते हिरे मोती देखील खरेदी करत असतात. तर प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती सारखी नसते. कोणी अगदी सायकल किंवा वस्त्र खरेदी करतं. असं प्रत्येकाची ज्याच्या त्याची परिस्थिती असते त्यानुसार ते आपलं खरेदी करत असतं. तर त्याला कोणकोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर धनतेरसच्या दिवशी सर्वात प्रथम आपण आपल्या घरातील जी कुलस्त्री आहे किंवा जी आपल्या घरातील महिला आहे तिला आपण वस्त्र खरेदी करणार आहोत. वस्त्र म्हणजे तिच्यासाठी आपण साडी खरेदी करणार आहोत. घरातील स्त्री, घरातील लक्ष्मी आपली जर खुश असेल तरच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहत असते, स्थिर राहत असते. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम घरातील जी लक्ष्मी आहे तिला आपण वस्त्र खरेदी करणार आहोत. घरातील इतर माणसेही असतात की ज्यांना आपण वस्त्र खरेदी करू शकतो आणि समजा आर्थिक परिस्थिती नाहीये आपण वस्त्र खरेदी करू शकतो, देवांना लाल वस्त्र खरेदी करू शकतात. पण आपल्या परिस्थितीनुसार खरेदीचा आनंद लुटत असतो. सोनं चांदी ह्या तर वस्तू खरेदी करतातच, परंतु ज्या वस्तू आपल्या मनाला खूप आनंद देऊन जातात अशा वस्तूंचा आपण अशा वस्तूंची आपण खरेदी करणार आहोत. तर त्या वस्तूंमध्ये काय काय येतं ते आता आपण बघून घेणार आहोत, ज्या माता लक्ष्मीला देखील अत्यंत प्रिय पाहिजे. आता धनतेरसला आपण ज्या वस्तू खरेदी करणार आहोत त्या आपण आपली हौस म्हणून करत असतो, परंतु माता लक्ष्मीला देखील त्या वस्तू प्रिय पाहिजे. तर माता लक्ष्मीला काय काय प्रिय आहे ते बघू. तर माता लक्ष्मीला शंख अतिशय प्रिय आहे, माता लक्ष्मीला श्रीयंत्र अतिशय प्रिय आहे, माता लक्ष्मीला कमळगट्टा अतिशय प्रिय आहे, माता लक्ष्मीला शुद्ध गाईचं तूप देखील अत्यंत प्रिय आहे. तर आपण या वस्तू देखील खरेदी करू शकतो. त्यात सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला खरेदी करायची आहे ती महालक्ष्मीची मातीची मूर्ती खरेदी आपण करणार आहोत. धनतेरसच्या दिवशीच ती आपल्याला खरेदी करायची आहे. तेरसच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती खरेदी करायची आहे आणि त्याच दिवशी खरेदी करणार आहोत आपण. आदल्या दिवशी बाकीच्या आपण इतर वस्तू आणू शकतो, परंतु आपल्याला धनतेरसच्या दिवशीच माता लक्ष्मीची मूर्ती मातीची खरेदी करायची आहे. काही लोकांकडे बघा कॉईन असतात किंवा काहींकडे चांदीची मूर्ती असते माता लक्ष्मीची. माता लक्ष्मीची मूर्ती जरी चांदीची असली तरी पण आपल्याला दिवाळीच्या या दिवसांमध्ये आपल्याला मातीचीच मूर्ती असणं आवश्यक आहे. आणि ती मूर्ती देखील आपल्याला खाली म्हणजे उभी लक्ष्मीची मूर्ती आणायची नाही, खाली बसलेली, कमळावर कमळामध्ये बसलेली किंवा मग हातामध्ये पण ती असलेली असेल तरी पण चालेल. आता छान वेगवेगळ्या पद्धतीच्या मूर्ती अवेलेबल आहेत बाजारामध्ये. तुम्ही छोटी मोठी आपल्या परिस्थितीनुसार घेऊ शकता, परंतु आपल्याला मातीची लक्ष्मीची मूर्ती आणणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण बाजारातून आणणार आहोत शिरई. आपण त्याला शिरई म्हणतो, काही ठिकाणी त्याला केरसुनी म्हणतात, काही ठिकाणी त्याला झाडणी देखील म्हणतात. तर आमच्याकडे त्याला शिरई म्हणतात. तर ती जी आपण झाडून घेण्यासाठी पहिल्या काळामध्ये त्या महिला वापरायच्या, त्या लक्ष्मीला किंवा त्या शिरईला दिवाळीमध्ये खूप महत्त्व आहे. तर ती शिरई देखील आपल्याला धनतेरसच्या दिवशीच आपल्याला खरेदी करायची आहे. त्यानंतर आपल्याला मातीची चूल, ज्यांच्याकडे मातीची चूल नाही ते देखील ते मातीची चूल खरेदी करू शकतात. महिला चुलीवर स्वयंपाक करायच्या, त्या चुलीवर स्वयंपाक करायच्या, प्रत्येकाच्या घरी चुली असायच्या. परंतु आता प्रत्येकाच्या घरी आता गॅस आलेले आहेत, इलेक्ट्रॉनिक इंडक्शन्स वगैरे आलेले आहेत. तरी पण आपल्याला आपल्या किचन ओट्यावर अशी आता बाजारामध्ये अशी छोटी छोटी चूल मिळते आणि ती बघून आपल्याला देखील असं छान वाटतं की आपल्या किचनमध्ये ठेवल्यावर आपण तिची पूजा करतो पौर्णिमेला किंवा आपल्याकडं गुरुपुष्यामृत वगैरे जरी असेल तरी पण आपण पूजा करत असतो चुलीची, आपल्या गॅसची पूजा करत असतो. तर तेव्हा देखील आपल्याला ती चूल कामी येत असते. तर आपल्याला ह्या दिवाळीच्या वेळेस छोटी चूल देखील आपल्याला खरेदी करायची आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती आहे धने. तर धने आपल्या घरामध्ये असतील तरी पण आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी 10 रुपये किंवा 20 रुपयाचे जरी आणले तरी चालतील, परंतु आपल्याला त्या दिवशी धने आणायचे आहे. धने म्हणजेच आपण त्याला धन देखील म्हणत असतो. माता लक्ष्मीला धने अत्यंत प्रिय आहेत, त्यासाठी आपल्याला धने घेऊनच यायचे आहेत. आपण धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवतांना धने आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करत असतो, त्यासाठी आपल्याला धने लागणार आहेत. तसेच आपल्याला दिवाळीच्या दिवशी देखील आपण ते आपण बघा त्याला बोळके म्हणतो, ते बोळके आपण असं ठेवत असतो, त्याच्यामध्ये आपण कडधान्य किंवा धान्य ठेवत असतो. त्याच्या एका ह्याच्यात आपल्याला धने देखील ठेवायचे असतात, तेव्हा देखील आपल्याला धने लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते लवंग आणि मिठाची पिशवी आणायची आहे. आपल्याला एक बारीक मिठाची पिशवी आणायची आहे आणि त्याच्याचबरोबर आपल्याला लागणार आहे त्या लवंगा लागणार आहेत. जास्त नाही पण 10-1 रुपयाच्या आपण लवंगा घेऊन यायच्या आहेत. लवंगा आणताना फुलासहित घेऊन यायच्या, फुलं तुटलेली वगैरे अशा लवंगा आपल्याला नको आहेत, तर फुलासहित आपल्याला लवंगा लागणार आहेत. आणि आपण दिवाळीच्या दिवशी पूजा करताना आपल्याला ती मिठाची पिशवी लागणार आहे. आपण त्या एका याच्यात जिथं आपल्याला धने ठेवायचे आहे त्याच्या शेजारी आपण मीठ देखील ठेवणार आहोत. तर ते मीठ आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशीच घेऊन यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पणत्या लागणार आहेत. या दिवाळीच्या दिवसांमध्ये मातीच्या ज्या वस्तू आहेत त्यांना देखील खूप महत्त्व आहे. त्या लागणार आहे त्या आपण मातीच्याच पणत्या आणायच्या आहेत. हल्ली बाजारामध्ये आता बघा प्लास्टिकच्या त्यामध्ये मेण ओतलेलं असतं, अशा डेकोरेटिव्ह आयटम भरपूर मिळतात, परंतु आपल्याला लक्ष्मीपूजनासमोर ठेवण्यासाठी आपल्याला 6 किंवा 12 तरी आपल्याला मातीच्याच पणत्या लागणार आहेत. तुम्हाला हौस म्हणून तुम्ही घेऊ शकता बाकीच्या डेकोरेटिव्ह आयटम्स, परंतु आपल्याला मातीच्या पणत्या देखील लागणार आहेत, त्या पण आपण धनतेरसच्या दिवशीच घेऊन येणार आहोत. तर धनतेरसला आपण शिरई, माता लक्ष्मीची मातीची मूर्ती, मातीची चूल, त्याचबरोबर गाईचं तूप, कमळगट्ट्याची माळ, धने या ज्या वस्तू आहेत त्या आपण न विसरता घरी घेऊन यायच्या आहेत. लक्ष्मीची मूर्ती किंवा ज्या आपण पणत्या विकत घेणार आहोत किंवा ज्या शिरई आपण विकत घेणार आहोत बाजारामध्ये, बघा ह्या दिवसांमध्ये काही छोटी छोटी मुलं किंवा असे छोटे छोटे दुकानदार रस्त्याच्या कडेला किंवा आपल्याला बाजारात बसलेले बघायला मिळतील. तर आपण ही खरेदी करताना त्यांच्याकडूनच करायची आहे. बघा आता खूप महिला किंवा खूप लोक आता ऑनलाईन ऑर्डर करत आहेत, तर त्याऐवजी आपण आपल्या स्थानिक लोकांकडूनच ही खरेदी करायची आहे. तर जशी आपल्या घरामध्ये दिवाळी आहे तशी त्यांच्या पण घरामध्ये दिवाळी असणार आहे, तर तरी त्यांची देखील दिवाळी अशीच सुखाची झाली पाहिजे. आपण अशी सदिच्छा ठेवायची आहे आणि त्यांच्यासोबत शक्यतो आपण मोलभाव करायचा नाहीये. 5-10 रुपयांच्या गोष्टी, 20-25 रुपयाच्या ह्या गोष्टी असतात, 5-10 रुपये त्यांना देखील मिळाले पाहिजेत. तर आपण मोलभाव न करता आपण या मातीच्या वस्तू ज्या आहेत किंवा जे शिरई आहे, महालक्ष्मीची मूर्ती आहे त्या खरेदी करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला धनतेरस अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आणि खूप आनंदाने साजरी करायची आहे. तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर धनतेरसचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.